नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी आले आहे अंजली ताईंकडे. लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या मी सांगितलं होतं की आता दत्त जयंतीपर्यंत आपण आपल्या मैत्रिणींचे त्यांच्या गुरूंचे अनुभव ऐकणार आहोत. तर आज आपण अंजली ताईंचा अनुभव ऐकणार आहोत. या आहेत अंजली ताई, अंजली उज्जैनकर. ताई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. असा सुगंध तुमच्या घरामध्ये दरवळू दे.
Thank you. नमस्कार, मी सौ अंजली निलेश उज्जैनकर. आज मी Gajanan महाराजांबद्दल माझ्या आयुष्यात घडलेला एक प्रसंग सांगणार आहे. म्हणजे मी तेव्हा लहान होती, पण माझ्या आईबाबांची पण श्रद्धा Gajanan महाराजांवर भरपूर आहे. कारण आम्ही मूळचे विदर्भातले आणि विदर्भाचं पंढरपूर म्हणजे शेगाव. शेगावीचा राणा गजानन हे म्हणून प्रसिद्ध असलेले आपले महाराज हे सगळ्यांच्याच परिचयात आहे. तर सांगते, मी तेव्हा जवळजवळ 10 वर्षाची असेल, म्हणजे 4th 5thमध्ये असेल, म्हणजे 10 वर्षाची असेल. तर तेव्हा काय झालेलं की माझे बाबा पोलीस डिपार्टमेंटला असल्यामुळे त्यांची सारखी ट्रान्सफर व्हायची. तर मग नंतर माझे भाऊ वगैरे 10thमध्ये वगैरे गेले, तर म्हणजे कुठेतरी आता सेटल व्हायचं म्हणून अमरावतीला माझ्या बाबांनी घर बांधलेलं. तर मग त्याची वास्तुशांती होती आणि वास्तुशांती झाली आणि तरी पण पाहुण्यांची वर्दळ घरामध्ये चालूच होती. तर एक दिवस काय झालं, 2-3 दिवसानंतरचाच म्हणजे प्रसंग होता. आई पाहुण्यांमध्ये खाली बिझी होती, बाबा ड्युटीवर गेलेले आणि मोठा भाऊ वरती गच्चीवर आम्ही खेळत होतो म्हणून तो, आणि परत बांधकाम पण सुरू होतं त्याच्यामुळे तो वरती होता. तर आम्ही मुलं मुलं काय दोरी बांधलेली होती, कारण घर तसं नवीनच कन्स्ट्रक्शन होतं ना, तर कंप्लीट व्हायचं होतं. आणि जिन्याला ग्रिल होती लावलेली, पण ह्याला नव्हती लावलेली, वरती गच्चीला लावलेली नव्हती. आणि दोरीवर कपडे वाळत घातले होते. तर लहान मुलांचा खेळ काय, तर चला आता कोण धावत धावत जाणार आणि त्या कपड्याला आधी हात कोण लावणार, म्हणून असं ते खेळ चालू होता. तर काय झालं, बाकीचे सगळे धावले आणि मग मी पण धावत सुटली आणि माझं काय झालं, पूर्ण बॅलन्स गेला आणि तो बॅलन्स माझा असा पूर्ण गेला आणि मग मी खाली असं, मला असं वाटतंय खूप जास्त अंतर नसेल, एवढंच असं अंतर असावं गच्चीचं आणि जमिनीचं असं, आणि मी असं पूर्ण अशी पडली. आणि गच्चीला कसं इथे सज्जा असं होता, म्हणजे तेव्हा पूर्वीच्या काळी असे सज्जा राहायचा.
हं.
तर माझा असा जेव्हा बॅलन्स गेला तेव्हा माझं डोकं खाली आणि वरती पाय असायला पाहिजे होते. तर त्या सज्जाच्या तिथेच मला कोणीतरी पकडलं, सज्जाच्या तिथेच मला कोणीतरी पकडलं.
हां, हां. हां, हां ना.
आणि खाली काय बांधकाम चालू असल्या, म्हणजे काम चालूच असल्या कारणाने काय झालं, खाली फरशा ठेवलेल्या होत्या आणि त्या फरशा असतात ना लावायच्या, तर त्या फरशा ठेवलेल्या होत्या.
हां. हं, हं, हं.
आणि जिन्याचा कसा असा जिना होता, म्हणजे इथून उतरायचा आणि इथे असा खाली, आणि इथे मेन डोअर होता आमचं.
हं. हं.
तर इथे फरशा ठेवलेल्या होत्या आणि ह्या जिन्याच्या खाली इथे मोठा रांजण ठेवलेला होता.
हं. हं.
तो आता बरेच पाहुणे होते म्हणून पिण्यासाठी पाणी म्हणून तिथे तो ठेवला.
हां. पण असं पण हं.
आणि नेमका त्या दिवशी तो भरलेला नव्हता, थोडा कमी म्हणजे खाली होता तो बहुतेक.
हं.
तर तो त्या जिन्याच्या खाली होता आणि नेमकं म्हणजे माझी पडायची डायरेक्शन आणि ते हे तर मी त्या फरशांवर पडली असती म्हणजे.
हां. बरोबर. हं.
आणि असंच होतं, कारण खूप जास्ती अंतर नसल्याने असं असं नव्हताच पडणार, मी पडणार होती अशी.
हां, ऑफ कोर्स. हं. हं. बरोबर.
तर डोकं खाली आणि वर पाय असायला पाहिजे होते, पण तिथेच मला <laughs> कोणीतरी पकडलं असं आणि मला असं घेऊन त्या रांजणात असं टाकलं.
हां.
म्हणजे अजूनही <laughs> म्हणजे मला आठवतं की मला असं रांजणात टाकलं आणि त्या फरशा बाजूलाच राहिल्या, तिथेच होत्या त्या, त्या रांजणात टाकलं आणि रांजणाचा काही एक संबंध अजिबात नव्हता आणि तो रांजण कोणीतरी असा ढकलून दिला आणि तो रांजण ढकलल्यावर म्हणजे आता 8-9 वर्षाच्या मुलीचं वजन म्हणजे 20-25 किलो तरी नक्कीच असणार.
हां. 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 हं. असणार ऑफ कोर्स. हां.
तर ती 20-25 किलोची वस्तू म्हणा किंवा काय असं जर त्या रांजणात पडेल तर त्याचे 2-4 तरी तुकडे होतील.
पडली. हां, हां ना.
पण तसं काहीही न होता माझे पाय त्या रांजणात पडले. तो रांजण इकडे तिकडे कुठेही न पडता सेफली तो असा येऊन पडला आणि मी या इथे फरशा पडलेल्या आणि इथे मी अशी पडलेली या हातावर.
हं.
म्हणजे अक्षरशः सांगायचं म्हणजे मला खरचटलं सुद्धा नाही.
नाही एवढ्या हे करून वरतून पडली.
मी एवढ्यावरून पडली पण खरचटलं सुद्धा नाही मला. म्हणजे अक्षरशः हातावर शहारे आल्यासारखे होते. म्हणजे तेव्हा असं वाटलं की म्हणजे काय, कारण 10 वर्षाच्या मुलाला काय, मुलीला काय करणार ना.
हां. काय करणार? हं.
मग भावाचं लक्ष गेलं की अरे ही पडली, अंजू पडली म्हणून तो धावत आला. मला माहेरी अंजू म्हणतात.
हां.
पडली पडली म्हणून धावत शेजारचे आणि घरातले पाहुणे आणि आई सगळे धावत आले आणि बघते तर मी अलगद अशी पडलेली आणि सगळेजण म्हणजे एकदम आश्चर्यचकित झाले की ही एवढ्या वरून पडली म्हणते, म्हणजे पडली नेमकी जिन्यावरून इथे पडली की वरून पडली, म्हणजे हे आश्चर्यचकित झाले की एवढी पडली तर हिला लागलं कसं नाही.
हं. पडली. वरून पडली. हां. लागलं कसं नाही.
मग त्यातले बऱ्याच जणांनी म्हणजे आईला म्हणाले माझ्या की महाराजांची कृपा, महाराजांनी तिला घेतलं आणि त्यांनी तिला खर्चटू पण दिलं नाही.
महाराज. हां, त्यांचं लक्ष असतं.
तुम्ही एवढी त्याची भक्ती करता, त्याचं तुम्हाला आज फळ मिळालं, त्याच्यामुळे ती वाचली.
करतात. ॲक्चुअली.
म्हणजे तेव्हा मला कळलं की म्हणजे Gajanan Maharaj आंचा आई करते म्हणून आपल्याला त्यांनी वाचवलं.
हां.
म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते असं की महाराज माझ्यावरही लक्ष ठेवून आहे.
भाग्यवान समजते. लक्ष ठेवून आहे.
<laughs> म्हणजे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे पण तेव्हा माझा जीव वाचला, कारण काहीतरी म्हणजे झालं असतं, हात तरी फ्रॅक्चर झाला असता, काहीतरी झालं असतं काही, पण मला अक्षरशः खर्चटलं पण नाही.
हां. काहीतरी झालं असतं.
आणि ती म्हणजे तो प्रसंग आयुष्यातला एवढा म्हणजे अविस्मरणीय आहे की तो कधीच <laughs> विसरता येणार नाही.
विसरू
असं म्हणजे तेव्हापासून जास्त श्रद्धा वाढली आणि आई बाबांमुळे म्हणजे ते दोघंही करायचेच म्हणजे हा ते ॲक्च्युली ते संस्कार म्हणा किंवा काय ते आमच्यातही आले आणि मी पण माझी पण श्रद्धा आहे महाराजांवर.
करतात आणि त्याच्यामुळे तुमच्यावर ते लक्ष महाराजांचं होतंच. होतंच.
असे बरेच अनुभव आले, पण हा पहिला जो आयुष्यातला हा पहिला अनुभव सगळेच लक्षात राहतात ॲक्च्युली, <laughs> पण हा जो पहिला अनुभव होता आणि तेव्हा कुठे कळलं म्हणजे महाराज काय म्हणजे तेव्हा कळलं, कारण त्याच्या आधी काय गजानन म्हणजे कळत नाही ना आपल्याला, आई करते करते, आई पारायण करते, हे करते ते करते, हे माहिती होतं.
लक्षात काही अनुभव खूप लक्षात राहतात. लक्षात, हो, हो, ऑफकोर्स, हो, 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 खरंच. की काय असतं. हां, आई करते, हां, Gajanan Maharaj. बरोबर.
पण म्हणजे असा अनुभव आपल्या बाबतीत पण येईल हे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे, हा मी कधीच विसरू शकणार नाही. भाग्यवानच म्हणावं लागेल की महाराजांनी माझ्यावर लक्ष ठेवलं आणि अजूनही आहे, म्हणजे Don't know, पण आहे, माझी श्रद्धा आहे.
अजूनही.
आणि माझ्या अनुभवामुळे जर कोणाला म्हणजे चांगली प्रेरणा मिळत असेल आणि पॉझिटिव्हिटी जर त्यांच्यामध्ये येत असेल, भक्ती करायची, कोणत्याही महाराजांबद्दल म्हणा, कोणत्याही गुरूंबद्दल जर त्यांची श्रद्धा वाढत असेल आणि माझ्या अनुभवामुळे जर ते शक्य होऊ शकत असेल, त्याच्यामुळे मी हा अनुभव माझा शेअर केलेला आहे.
गुरूंबद्दल कोणत्या पण.
आणि गण गण गणात बोते. जय गजानन.
ताईंना जेव्हा मी या व्हिडिओसाठी विचारलं तेव्हा त्यांची पण हीच भावना होती की आपल्या गुरूंबद्दल आपल्याला काहीतरी बोलायला मिळतंय, हे आमचं भाग्य, त्यांचं भाग्य, आणि त्याच्यातून कोणाला तरी एक चांगली प्रेरणा मिळेल, पॉझिटिव्हिटी वाढू शकते. किंवा कधी कधी आपण खचलो असतो तर कोणाचा तरी एक्सपिरियन्स ऐकून आपल्याला खूप छान वाटतं, आपलं दुःख आपल्याला छोटं वाटतं. म्हणून ताईंनी लगेच होकार दिला, ह्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार आहेत.
Thank you. मी पण तुला thank you म्हणेल की मी पण शेअर केलं आणि म्हणजे मला आवडलं सांगायला.
<laughs> केलं एक्सपिरियन्स.
एवढ्या वर्षाचा जो मला केला होतं तर आवडलं.
हा, खरंच हा.
Thank you.
Thank you, thank you.
<laughs> गण गण गणात बोते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अनुभव कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.